News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News twenty four घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये चार पूर्णांक सत्याऐंशी कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरसेवक भैया गंधे, मनोज दुल्लम, आशाताई कराळे आणि सोनाबाई शिंदे, करण कराळे, श्री काळे, सागर यमुल, सतीश शिंदे, योगेश सोनावणे आदी उपस्थित होते. खासदार विखे म्हणाले, या प्रभागामध्ये सर्वात जास्त निधी दिला आहे, त्याचे शुभारंभ आणि लोकार्पण आज करत आहोत. तसेच प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. हा उत्सव दिवाळीसारखा साजरा करायचा आहे.
एक दोन तीन आणि चार, चार गाड्या, एक शेवटची गाडी पुरुषांची, बाकी सगळ्या महिला आहेत.
यासाठी जनसेवा फाउंडेशनकडून नगर दक्षिण मतदारसंघातील सर्व कुटुंबियांना मोफत चणा डाळ आणि साखर वितरण ठिकठिकाणी सुरू आहे.
शेवटची गाडी पुरुषांची, बाकी सगळ्या महिला आहेत.
तसे आज या प्रभागातील लोकांना पण देत आहोत. येथील चारही नगरसेवक भाजपचे आहेत. कार्यक्रमास प्रभागातील नागरिकांची मोठी गर्दी होती.
विकास कामाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले आपल्या प्रभागातील सन्माननीय नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय भैयाजी गंधे, ज्येष्ठ सन्माननीय नगरसेविका माननीय सुहासताई कराळे, सन्माननीय ज्येष्ठ नगरसेविका माननीय शिंदेताई, उपस्थित असलेले माननीय श्री तायगाजी शिंदे, आज आपल्यामध्ये सन्माननीय माझे मित्र मनोज दुल्लम या ठिकाणी येऊ शकले नाहीत, त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं असे मनोज, ज्यांनी या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं असे माझे मित्र श्री सतीशजी शिंदे आणि माननीय श्री करणजी कराळे, माननीय मिलिंदजी गंधे, माननीय करमारेताई, माननीय विधातेताई, माननीय ज्ञानेश्वरजी काळे, माननीय प्रणवजी सरनाईक, माननीय अंकुशजी गोळे, माननीय बाळासाहेबजी गायकवाड, माननीय योगेशजी सोनवणे, माननीय विशालजी खैरे, माननीय बाळासाहेबजी सानप, माननीय ज्ञानेश्वरजी दोरडे, माननीय विधाते मॅडम, माननीय सुनीलजी सकट, माननीय उदय उदय का उदयभाऊ कराळे, आलेले सर्व माझ्या माता भगिनी, ग्रामस्थ, सर्व माझे युवक आणि पत्रकार मित्रांनो, चला टोकन मिळालं सगळ्यांना? ठीक आहे, तुम्हाला आता सगळं नाही, अरे थांबा मी येतो द्यायला. बरं, पहिली वेळ माझ्या आयुष्याची न मिळालेला हातवरती असं. ठीक आहे, मी आलो तिकडं. ते काय प्रॉब्लेम आहे टोकनचा? अच्छा, हे पहा, आम्ही ज्या कुपनावर निशाणी झालेली आहे त्याला काही टोकन देणार नाही, तर ते तो नंतर चर्चा करू. आता दोन तीन गाड्या, एक दोन तीन, किती गाड्या होत्या? इकडे तीन गाड्या आहेत, तिकडे दोन गाड्या आहेत, एक दोन तीन चार, चार गाड्या महिलांसाठी, एक गाडी पुरुषांची. पिशवीमध्ये चार किलो साखर, एक किलो डाळ, बावीस तारखेला त्याचा वापर करून दोन लाडू प्रभू श्री रामाच्या नैवेद्यासाठी तयार करा, एवढीच विनंती करतो. माझं भाषण संपलं, आता उठा, लगेच लाईनीत लागा. धन्यवाद. चला चला चला.
प्रभाग क्रमांक पाच मधील विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यानिमित्त मी आपले सर्वांचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील यांचं प्रभाग क्रमांक पाच तर्फे खूप खूप स्वागत करतो आणि दादांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी नगरमध्ये सर्वात जास्त निधी हा आपल्या प्रभागाला दिलेला आहे. त्यामुळं आमचा हा प्रभाग क्रमांक पाच दादा सदैव आपला आभारी आहे आणि आपल्याला वचन देतो की येत्या लोकसभेमध्ये जसं आपण आम्हाला हा सगळ्यात जास्त निधी दिलेला आहे, तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये की आपल्याला अहमदनगर शहरामधून सगळ्यात जास्त जो लीड असणार आहे तो आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधूनच असणार आहे. आणि ही जी दुसरी दिवाळी आपण साजरी करत आहोत, तर मी दादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी ही एवढी मोठी मोहीम हाती घेतली आणि सर्व नगर दक्षिणेला साखर वाटून ही आपली ही दिवाळी गोड केलेली आहे. बस एवढंच सांगतो आणि सगळ्यांनी एकदा माझ्यासोबत बोलायचं आहे. प्रभू श्री रामचंद्र की जय, श्रीराम. धन्यवाद.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी,
तुला तीन मारतो.
अहमदनगर
मारतो सगळं तुला मी आता. त्याला किती द्यायचे ते?
जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, या शहराचे जिल्ह्याचे खासदार डॉक्टर सुजयजी विखे पाटील, मंचावरील माझे सर्व सहकारी नगरसेवक आणि या प्रभागातील सर्व बंधू आणि भगिनींनो, मागील पाच वर्षाच्या काळात अहमदनगर शहरामध्ये हा एकमेव वॉर्ड आहे की ज्या ठिकाणी आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला मतदान करून सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी केले.
मला काय कळना.
त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस ला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत देखील लोकसभेकरिता आपण सर्वांनी पुनश्च एक वार कमळ या चिन्हावर मतदान करून या भागातील जनता ही पूर्ण भारतीय जनता पार्टी पार्टीच्या पाठीशी उभी आहे असं सिद्ध करावं अशी मी माझी आपणास विनंती आहे. माननीय खासदारांनी अहमदनगर दक्षिणेच्या साडे सोळा लाख लोकांना साखरेचं वाटप केलेलं आहे. आजपर्यंतच्या या मतदारसंघाच्या इतिहासात सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचणारा हा एक वेगळा खासदार आपल्याला माननीय सुजयदादा विखे पाटलांच्या रूपाने मिळालेला आहे. आपणा सर्वांना बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. माझी आपणा सर्वांना अशी विनंती आहे की या दिवशी जशी आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो तसं दिवाळीचं वातावरण आपण आपल्या घरात, घरावर लाइटिंग करून, रांगोळ्या काढून, गोडधोड करून, साखर आपल्याला खासदारांच्या माध्यमातून मिळालीच आहे, तर ते सर्व करावं, घरावर भगवे झेंडे लावावेत आणि आपल्या लक्ष्मी रेणुका माता मंदिरामध्ये बावीस तारखेला दुपारी सकाळी नऊ वाजता माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील हे भेट देण्याकरता येणार आहेत. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की बावीस तारखेला सकाळी नऊ वाजता रेणुका माता मंदिरात आपण यावं. त्या ठिकाणी प्रत्यक्ष राम मंदिराचा सोहळा आपण मोठ्या एलईडी स्क्रीनवर दाखवणार आहोत आणि महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीचे शहराचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. खासदारांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये चांगले दर्जेदार कामं झालेले आहेत, त्याबद्दल मी माननीय खासदारांना धन्यवाद देतो आणि त्यांना विनंती करतो पुढचे सूत्र त्यांनी.
प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.